नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गेल्या 6 दिवसांपूर्वी संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पठार येथून एक खळबळजनक बातमी समोर आली होती. ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य रामदास भीमाजी गोंदके यांनी अचानक आपल्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे हिवरगाव पठारमध्ये एकच खळबळ उडाली होती. तसेच गोंदके हे काँग्रेस पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जात आहेत. तसेच ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले होते. मात्र कार्यकाळ पूर्ण होण्यास अवघे काही महिने बाकी असतानाच रामदास गोंदके यांनी राजीनामा दिल्यामुळे काँग्रेस पक्षालाच धक्का बसलाय. तसेच रामदास गोंदके यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करत काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न देखील केला होता. मात्र कुठलाही तोडगा निघाला नाही. मात्र राजीनामा का दिला, यामागे कारण काय, नेमकं नाराजी कुणावर आहे, याबाबत रामदास गोंदके यांनी राजीनाम्यानंतर आपली भूमिका थेट DSNews24वर मांडलेली आहे. नेमकी काय म्हणले बघूयात.
कारण की माझी ना आदिवासींची कामं आहेत ना ती झाली नाही. म्हणजे मी ग्रामपंचायत वर 2022ला निवडून आलो, मी बिनविरोध निवडून आलो होतो. आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये गेल्यावर मी एक वर्षानंतर 3-2चा एक माझा आदिवासी बांधव आहेत खाली 34 मतदान आहे, त्यांचा रस्त्याची अडचण होती. त्या माध्यमातून मी ते एक लोक याचा ठराव टाकला होता 3-2चा. तो ठराव पास न झाल्यामुळं आणि आज दुसरं एक DPचं होतं, एक लाईटीच्या खांबळ्यांचं होतं, ते कामं पूर्ण न झाल्यामुळे त्या मी राजीनामा दिला.
म्हणजे तुम्ही जी मागण्या केल्या ते तुमची कामं पूर्ण न केल्यामुळे तुम्ही राजीनामा दिला.
राजीनामा दिला, हो.
पण तुमच्या राजीनाम्यामध्ये डायरेक्ट काही व्यक्तींचा उल्लेख आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगाल? कोण आहेत ती व्यक्ती?
साकूरचे गटनेते आहे.
नाही, राजीनाम्यामध्ये जो उल्लेख आहे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांचा जो उल्लेख आहे आणि त्यांच्या PNचा पण उल्लेख आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, ती म्हणजे ती तक्रार आहे ना, मी माझे मित्र जयराम डेरंगे यांच्याकडे मला या कामासंदर्भामध्ये साहेबांशी बोलण्याची इच्छा व्यक्त केली होती मी त्यांना. तर ते त्या टायमाला म्हटले मी तुमची लगेच भेट करून देतो किंवा बोलणं करून देतो म्हटले.
अच्छा,
ही कामं करत नव्हती म्हणून मी साहेबांशी मला बोलायचं होतं. मी ते डेरंगे पाटलांका तो प्रश्न मांडला, त्यांनी त्याची दखल घेतली, त्यांनी त्यांच्या PAला सांगितलं
कोण आहे PA तो?
भास्कर खेमनर म्हणून.
बर.
हां, मग त्यांना सांगितलं का बा म्हणला अशा अशा म्हणजे रामदास गोंदके यांना साहेबांसंग बोलायचं 2 मिनिट, तर त्याला झाले 4 महिने, तर ते काही बोलणं झालं नाही. ते काही ते PNA म्हणजे कोणी PNA म्हणजे तिथपर्यंत पोचू दिलं नाही आम्हाला. मग त्या नैराश्यातून मग ती हा प्रॉब्लेम निर्माण झाला.
म्हणजे तुम्ही नाराज नेमकी कोणावर आहे? माजी मंत्री बाळासाहेब थोरातांवर आहे का स्थानिक पुढाऱ्यांवर आहे काँग्रेसच्या?
नाही, बाळासाहेब थोरातांवर नाराज नाही, स्थानिक पुढाऱ्यांवर नाराज आहे मी.
अच्छा, आता तुमचं पुढचं धोरण काय आहे? तुम्ही आता कोणत्या इतर पक्षामध्ये प्रवेश करणार का काँग्रेसमध्येच राहणार?
नाही, काँग्रेसमध्येच राहणार, पक्षामध्ये प्रवेश करणार नाही मावकर.
DSNews 24साठी अश्विनी पुरी, हिवरगाव पठार. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.